FATATEWADI ग्रामपंचायतीत चार कोटी बेचाळीस लाखांच्या अपहार प्रकरणी सरपंच, उपसरपंच तसंच ग्रामसेवकांवर गुन्हा दाखल करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडीचे सरपंच हरिश्चंद्र राठोड, उपसरपंच आर व्ही जाधव आणि ग्रामसेवक बी डी पाटील यांच्यावर चार कोटी बेचाळीस लाख एक्क्याण्णव हजार नऊशे त्र्याण्णव रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीमध्ये आर्थिक अपहार झाल्याप्रकरणी फताटेवाडी येथील विनोद रमेश चव्हाण यांनी लोकायुक्त आणि पुणे विभागीय आयुक्त यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची दखल घेऊन जिल्हा परिषदेचे बांधकाम दोनचे कार्यकारी अभियंता यांनी या प्रकरणी चौकशी करून अहवाल सादर केला. या प्रकरणी विस्तार अधिकारी सदाशिव भीमशा कोळी यांनी फिर्याद दिली आहे. फताटेवाडी ग्रामपंचायतीमध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीस ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस अखेर आर्थिक अपहार झालाय. विशेषतः तांत्रिक मान्यता आणि मोजमाप नोंदवहीमध्ये मूल्यांकनापूर्वी खर्च करणं, एकाच कामावर दोन वेळा खर्च करणं, एकाच कामाचे दुबार मूल्यांकन नोंदवणं, मूल्यांकनापूर्वी खर्च करणं, रोखीनं खर्च, एकाच कामासाठी दोन यंत्रणा कार्यरत असणं, महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखासंहिता नियम दोन हजार अकराचं पालन न करणं, कर्मचारी वेतन व वैयक्तिक लाभाच्या योजनेबाबत प्रशासकीय व तांत्रिक मान्यता न घेणं, सन दोन हजार तेवीस चोवीसमधील पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत लेखासंहिता नियम एक्कावन्नचं पालन न करणं, व्यक्ती, संस्था, ठेकेदार यांच्या नावे निविदा प्रक्रियेची अंमलबजावणी न करता देयकं अदा करणं, एकाच ठेकेदारास बीड कॅपॅसिटी न तपासता अनेक कामं देणं, कॉन्क्रीट रस्त्यांचं काम, कामात अनियमितता, मोजमाप पुस्तिकेमध्ये अथॉरिटी व्यवस्थित न लिहिणं, कॉन्क्रिटीकरणावर डांबरीकरण करणं, रस्त्याच्या आणि भूमिगत गटारांच्या कामांचे तुकडे पाडणं, मंजूर असलेली कामं ग्रामपंचायत हद्दीच्या बाहेर करणं, साहित्याची खरेदी करताना जी एम पोर्टलचा वापर न करणं, कामांची काही कामं होटगी स्टेशन ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये करणं, दोन हजार तेवीस चोवीसमधील तांत्रिक मान्यता देण्यात आलेल्या कामांच्या संख्येपेक्षा ग्रामपंचायतीकडील झालेल्या कामांची संख्याही ग्रामपंचायतीकडील प्रमाणकानुसार जास्त असणं, पदभार हस्तांतरित न करणं, चौकशी समितीस दप्तर उपलब्ध न करून देणं, आर ओ प्लांट ए टी एममधील रक्कम ग्रामपंचायत खात्यात जमा न करणं हा आर्थिक अपहार सरपंच, ग्रामसेवक आणि उपसरपंच यांच्या संगनमतानं झाल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे.